आता तुझा मेकअपच तू केला ना तिचा, आता ती तुझा. आणि हे काय makeup करताना खायचं का?
रिश्वत.
अरे झालं आता तू फेस वॉश शिवाय तुला पर्यायच नाही आता. हा, आता स्प्रेड करायचं ना मुन्ना. बघ ग, बघ ग. हा, किती गुणी गुणी बाळे बघ ग.
मी मला ओळखू शकेन का? एक मिनिट थांब जरा. ब्लेंड कोण करणार?
आता थांब जरा, ब्लेंड.
ब्लेंड कोण करणार? ब्लेंड असं असं. देवा.
बघू आर्टिस्ट इकडे बघा.
देवा, नको.
आता आता हा झालं काम.
केलं नाही.
तू केलं ना आता, आता बघ.
पकडून ठेव.
हा पकडते. आम्हाला काय असिस्टंट तुमचे. झालं काम संपलं.
ऐशुक.
हा वाव, एक नंबर. हा तिथं पण तू केलंस ना तिला. आता आता कसं काय
आई ग, कोणी व्हिडिओ कॉल कर.
तू कसं काय केलंस तिला? हा तुला काय वाटलं?
ए, चल.
था- बास आता
बस. ए, मी एकच केला, मी एकच केलं. हा, मग मला पण करू दे.
बंद कर.
कोण मला युट्यूबवर बघेन एक.
थांब ना.
वा वा वा, आर्टिस्ट, दोन्ही आर्टिस्ट पाठवून दे कुठेतरी.
मी काय म्हणते,
काय?
हा, आता बघू दोघींचे चेहरे बघू जरा. इकडे बघा दोघी पण.
हे घे, पेमेंट नाही करणार मी कॅडबरी.
ते खूप करत आहे.
हा बास.
बस ना बस.
अगं ग ग, आपूच काय केलंय ग. हा बघू इकडे बघ आपू, बघ, दाखवच तू, दाखव. निशा बघ.
ए, तू चांगली दिसते काय?
आपू तू दाखवच. आर्टिस्ट Hindavi Yadav.
थांब ना.
अजून काय राहिलंय आता?
थांब.
हा सिंदूर पण भरला काळा तो पण बघू. हा, सिंदूर पण आहे.
आता मी मला स्वतःला ए नाही नाही, आता मला लुक.
मांग में.
अरे ए, काय केलं?
आता दोघी इकडे बघा जरा, फोटो काढू दे. हा.
नाही नाही, एक मिनिट, मी माझं पेमेंट करू. एक मिनिट.
हा, ते राहिलं ना ग.
ए, पेमेंट पेमेंट
अगं ते राहिलं ना, तू तिला लावलं होतंस ना.
देवा, हे काय तुझं?
तू जे जे लावलंस ते सगळं तुला परत रिटर्न आहे.
ए, उलट कोण लावला? हा, सरळ. हम्म. हम्म. हम्म.
हा, आता बघा इकडे दोघी, स्माईल. मुन्ना,
सगळे युट्यूबवर हेट कमेंट्स मला येतील, माहितीये का तुला?
इकडे बघ.
बस. हम्म.
स्माईल, इकडे बघा, बघू. आणि तू बघ आता. हा, स्माईल. <laughs> बघू आपू.
बस. चला, हे घे, हा तुझा पेमेंट आहे. ए, आता बस ना.
हा, पेमेंट घ्या आता बस. अगं तिच्या राहिलं ना एका डोळ्याला.
अच्छा,
तिने तिने तुला दोन डोळ्याला केलं ना, मग तुला पण परमिशन अजून अजून एका डोळ्याला कर.
आता ये. आता तुला बघ, डोळे बंद कर. हा, डोळे बंद कर. हा नी, हा नी, ए बघ, तू नीट केलंय. हा, डोळे बंद कर. एकदम डोळे बंद. असं मिचकू नको, मग चांगलं नाही ना ते. थांब ना. बघ, आता मी चांगलं लावते.
हा, बास. वाव, आता तिचं पेमेंट देऊन टाक. तिथं हा पेमेंट देऊन टाक, पेमेंट देऊन टाक तिचं.
थांब थांब थांब, कुठे कुठे? थांब एक मिनिट, इकडे बघ.
हा, लावलं. वा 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 वा.
ए चल, तू पण माझे लावलं तेव्हा. हे बघ, कोण लावलंय?
बघू मुन्ना. बाबा,
वहिनी, तुला माहितीये का,
आता तुमचा एक फोटोच आहे मला पाहिजे. हा, धरा.
स्मोकी लुक असेल ना, स्मोकी.
पण नीरजाचा लुक भारी दिसतोय ग. हम्म.
माझं जरा खतरनाकच झालं, पण ठीक आहे. थांब एक मिनिट.
ए चला, बास की आता.
थांब एक, डोळे बंद करा जरा. नॅचरल असं वाटलं नाही पण आपण makeup केलं.
बास, चला.
हा,
नीरजा, इकडे उभी राहा.
ए, तो डोळा मिसिंग वाटतं का तुला?
नाही नाही, मिसिंग नाही आता, बस झालं. हा, बघू, दोघी एकमेकांच्या शेजारी उभा राहा.
वा.
ये मुन्ना, इथं उभी राहा. ए चल का आपू.
हे काय रे?
किडा आहे. हा, इकडे बघ. हात खाली घे, हात खाली घे. हा.
सगळे आपल्याला व्हिडिओ समजतील.
इकडे बघ आपू. वेडेच आहे तुम्ही, नाहीतर कुठे शाणे.
ए, ते सोड, आपली क्लिप. ए.